भडगाव तालुक्यातील पांढरद येथील रहिवासी व धुळे पोलीस दलातील एस डी आर एफ जवान वैभव वाघ यांचे बोट दुर्घटनेत निधन झालं आहे. भडगाव तालुक्यातील पांढरद येथील जवान S D R F Vaibhav Wagh हे धुळे पोलीस दलातील एस डी आर एफ म्हणून कार्य कार्यरत होते. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले येथे बोट दुर्घटनेत तीन जवानांचे दुःखद निधन झाले होते. त्यात वैभव वाघ यांचेही निधन झाले. आज सकाळच्या सुमारास त्यांच्यावर पांढरद येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी गाव गावातील नागरिकांच्या डोळ्यामध्ये अश्रू आल्याचे दिसून आले. वैभव वाघ यांचे बालपण हे पिचर्डे गावी आजोबा यांच्याकडे अतिशय हालाखीच्या परिस्थितीतून मार्ग काढत मार्ग काढत झाले. अतिशय हुशार व अभ्यासू होते. घरची परिस्थिती गरिबीची होती. त्यातून यश मिळवत त्यांनी पुढील शिक्षण हे भडगाव येथे घेतले. अवघ्या बारा दिवसांचे असतानाच वडिलांचे छत्र हरपले. त्यानंतर पुढील शिक्षण हे भडगाव येथे झाले. डी एड बी एचे शिक्षण घेतले. त्यानंतर दोन हजार चौदा रोजी S R P F Goregaon Mumbai येथे भरती झाले. त्यानंतर ते धुळे येथील राज्य आपत्ती प्रतिसाद दलात रुजू झाले होते. त्या ठिकाणीही चांगली सेवा दिली. गावाकडे आई राहत होती. आईकडेही नेहमी लक्ष ठेवून शेतीवर लक्ष ठेवत असत. आठ वर्षांपूर्वी लग्न झाले होते. भडगाव तालुक्यातील मोठा मित्र परिवार वैभव यांचा होता. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगी, एक मुलगा असा परिवार होता. आज नगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील सुगाव गावात दोन मुलांचा नदीत बुडून मृत्यू झाला होता. त्या ठिकाणी त्या मुलांना बाहेर काढण्यासाठी धुळे येथील राज्य आपत्ती प्रतिसाद दलाचे पथक त्या ठिकाणी मदतीसाठी गेले होते. त्या ठिकाणी नदीत शोध मोहीम सुरू असतानाच एस डी आर एफ पथकाची बोट उलटून तीन जवानांचे निधन झाले. त्यात भडगाव तालुक्यातील पांढरद येथील वैभव वाघ यांचे निधन झाले. घटनेची माहिती मिळताच पांढरद गावावर व तालुक्यावर शोककळा पसरली आहे. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.